बांबूचं पीक हे चार वर्ष किंवा तीन वर्षानंतर उत्पन्न, मग शेतकऱ्यांनी करायचं काय, म्हणजे त्याला काहीतरी हेल्प झाली पाहिजेत ना.
हां. हो.
तर यासाठी गव्हर्नमेंटनी एम आर जी एसच्या अंतर्गत, ई जी एसच्या अंतर्गत एक स्कीम काढलेली आहे की एक हेक्टर बांबू लागवडीसाठी सात लाख रुपये अनुदान भेटणार.
हं, हं. हं.
त्यातल्यात रोपं त्याला खरेदी करायची असेल शेतकऱ्याला त्याला पैसे द्यायचं काम नाही.
हां.
हां, रोपं आम्ही डायरेक्ट त्याला बांधावरती पुरवणार आहोत. ओके, IshVed.
IshVed. अरे वाह!
तर त्यांनी काय करायचं आहे, फक्त खाली तिथले ॲग्रिकल्चर ऑफिसर असेल किंवा बी डी ओ असेल किंवा फॉरेस्टवाले ऑफिसर असेल किंवा तहसीलदार असेल, ह्या चारही एजन्सी याच्यामध्ये काम करतात.
हां. हं. IshVed त्यांच्या दारापर्यंत, बांधापर्यंत म्हणजे हां.
बांधावरती रोपं देतात. तर त्यांनी त्यांच्याकडे अप्लाय करायचं आहे. तिथे एकदा त्यांचं ॲप्लिकेशन झालं की ते आम्हाला शेतकऱ्यांची लिस्ट पाठवतात विथ व्हेरायटी अँड क्वांटिटी, ती रोपं आम्ही त्यांना पाठवतो.
हं. आणि पूर्ण सबंध महाराष्ट्रामध्ये तुम्ही, पण महाराष्ट्रामध्ये कुठेही तुम्ही पाठवू, कुठेही.
पूर्ण महाराष्ट्रभर, हा महाराष्ट्राचा पकडा आहे, हा फक्त महाराष्ट्रामध्ये, संबंध महाराष्ट्र कुठे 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 म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही स्कीम आहे, प्रत्येक जिल्ह्याला आहे.
अगदी. ओके.
इनफॅक्ट गव्हर्नमेंटनी प्रत्येक जिल्ह्याला टार्गेट पण सेट केलेलं आहे की समजा सातारा जिल्हा आहे किंवा अडीच हजार तीन हजार हेक्टर त्यांना लागवड करायची आहे किंवा बुलढाणा जिल्हा आहे, तर हे सगळं केलेलं आहे.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये. बरं. करायचीच आहे. हं.
यामध्ये जसं मी म्हटलं की सात लाख रुपये सबसिडी आहे, ती तीन वर्षामध्ये डिवाइड केलेली आहे आणि शेतकऱ्यांनी एकदा बांबू लागवड केली की त्याला भेटी.
हं. बरं.
फक्त याच्यामध्ये की ही स्कीम आत्ता सध्या अल्पभूधारक शेतकरी म्हणजे ज्यांना दोन हेक्टरच्या खाली जमीन आहे, ओके, त्यांच्यासाठी ही स्कीम आहे एम आर जी एसमध्ये.
हां. अच्छा. बरं. बरं.
पण आपल्याला बाकी नॅशनल बांबू मिशन आणि महाराष्ट्र बांबू बोर्ड, ओके, त्यांच्या मार्फत पण रोपं उपलब्ध होतात बांबूचे.
हां. हं. हं. अच्छा.
हां, की जे मोठे फार्मर आहे किंवा लहान आहे ते त्यांच्याकडे अप्लाय करू शकतात आणि त्यांची बी एक सेपरेट सबसिडीची स्कीम आहे, त्या माध्यमातून शेतकऱ्याला रोपं उपलब्ध होऊ शकतात.
बरं. हं. हं. बरं.